आजचा आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे अजंठा लेणी, जे पूर्वीच्या औरंगाबादमध्ये आहे. तिथे 10 मार्च रोजी दरवर्षी न चुकता सकाळी 10 वाजता तर 5 वाजेपर्यंत 11 नंबरची लेणीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावरती बरोबर सूर्याची रोषणाई पडते. ती कशी पडते, काय पडते, मी तुम्हाला थोडा इतिहास सांगणार आहे. आणि ते पाहण्यासाठी खूप म्हणजे खूप आपला लाखोंचा बौद्ध जनसागर तिथं पोहोचतो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देणार आहे मी. तर चला व्हिडिओला सुरू करूया. Namo Buddhay, जय भीम मित्रांनो. आजचा आपला स्पेशल व्हिडिओ असणार आहे अजंठा लेणी, हे आपल्या छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीच्या औरंगाबादमध्ये आहे. तिथे 10 मार्च रोजी दरवर्षी न चुकता सकाळी 10 वाजता तर 5 वाजेपर्यंत 11 नंबरची लेणीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावरती बरोबर सूर्याची रोषणाई पडते. ती कशी पडते, काय पडते, मी तुम्हाला थोडा इतिहास सांगणार आहे. आणि ते पाहण्यासाठी खूप म्हणजे खूप आपला लाखोंचा बौद्ध जनसागर तिथं पोहोचतो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्हाला सगळी माहिती देणार आहे मी. तर चला व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, मी फोनमध्ये बघून सांगणार आहे, कारण मी काही स्क्रिप्ट लिहिली नाही आणि पाठांतर केली नाही. मला अर्जंटमध्ये मिळाला माहिती, म्हणून मी तुम्हाला बघून सांगणार आहे. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच. चला मी व्हिडिओला सुरू करतोय. हे दान पारमिता फाउंडेशनतर्फे आहे मॅसेज. भारत सरकार नोंदणीकृत हे फाउंडेशन भारत सरकार संस्थे नोंदणीकृत झालेलं आहे. संस्था ही एक त्यांच्याकडून आयोजित, तर तेच वाचत आहे मी. जगप्रसिद्ध लेणी वेरूळ लेणी ही महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण लेणी समूह आहे. येथे बौद्ध लेणी, जैन लेणी व हिंदू लेणी समूह आहेत. युनेस्कोने 1983 मध्ये वेरूळ लेणीचा समावेश जागतिक वारसस्थळांच्या यादीत केला आहे. वेरूळ लेणी येथील लेणी क्रमांक 10 हे चैत्यगृह असून अप्रतिम स्थापत्यशास्त्र आणि खगोलशास्त्राचा अभूतपूर्व संगम आहे. या चैत्यगृहात असलेल्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या शिल्पावर समोरच्या चैत्यगृहात असलेले चैत्यवातायन खिडकीमधून येणाऱ्या सूर्यकिरण पडतात. चैत्यगृहामध्ये सूर्यकिरण पडतात. ही खगोलीय घटना दरवर्षी दिनांक 10 आणि 11 मार्च रोजी घडत असते.
खगोलशास्त्र आणि स्थापत्यशास्त्रांच्या संगमाचे हे अभूतपूर्व आणि विलोभनीय दृश्य आहे. चला तर मग जाऊ हा विलोभनीय दृश्य पाहायला. वेरूळ लेणी समूह अभ्यासक्रम कार्यशाळा दिनांक 10 मार्च 2025 रोजी सोमवार, वेळ सकाळी 10 ते 5. वेरूळ लेणीचा संपूर्ण इतिहास समजून घेऊया. एका तेजाची दुसऱ्या तेजास भेट, एका सूर्याची दुसऱ्या सूर्यास भेट होते मित्रांनो. बरोबर 10 ते 11 तारखेला 2 दिवस असतं मित्रांनो. एका सूर्याची दुसऱ्या सूर्याला भेट. Verul Buddha Leni येथील किरणोत्सव जागतिक वारसा स्थळ असणाऱ्या वेरूळ लेणीतील चैत्यगृहाच्या झरोक्यातून दरवर्षी 10 व 11 मार्च रोजी सूर्यकिरण स्तूपात कोरलेल्या Buddha रूपावर पडत असतात. 10 ते 11 मार्च ह्या 2 दिवसात तिथे तथागत भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आतमध्ये चैत्यगृहामध्ये, त्या चैत्यगृहाच्या आतमधून एक बाहेर एक खिडकी आहे, त्या खिडकीतून बरोबर तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चेहऱ्यावर सूर्याचं किरण पडतात. ते कसे पडत असतील मित्रांनो, आश्चर्य वाटतंय. दरवर्षी ह्याच दिवशी होतंय, 10 ते 11 मार्च ह्या दिवशी. आणि टाइम पण दिलेला आहे, सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्ही तुमच्या परिवारासंगती तिथे लाखोच्या संख्येने जा, ते बघायला मिळेल तुम्हाला, त्याचा इतिहासही माहिती पडेल तिथे गेल्यानंतर. जिथं जिथं छत्रपती संभाजीनगर जवळपास कोणी राहत असेल त्यांनी तिथे जा, तिथे भेट द्या. मराठवाड्यातल्या बौद्ध अनुयायांनीच नव्हे तर सगळ्यांनी तिथे भेट द्या, त्याची माहिती करून घ्या की कसं काय पडतंय, काय याच्या मागचं विज्ञान काय आहे. कारण विज्ञानच असू शकतं मित्रांनो, कारण आपण बौद्ध आहोत. बौद्ध लोक हे अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही. याच्या मागं काही ना काही विज्ञान आहे, तर त्या मागचं विज्ञान तुम्हाला कळेल. संपूर्ण बुद्धरूप हे किरणांनी प्रकाशमान होते. स्वयंप्रकाशित बुद्धांना नमन करण्यासाठीच जणू सूर्य या वेरूळ लेणीत दरवर्षी येत असतो. स्वयंप्रकाशित बुद्धांना नमन करण्यासाठी जणू सूर्य स्वतः तिथे येत असतो, तथागत भगवान गौतम बुद्धांना नमन करण्यासाठी. किती महती या ज्ञान सूर्याची. उगाच म्हणत नाही, जगाला शांतीचा मार्ग शिकवणारे म्हणजेच तथागत भगवान गौतम Buddha हे होते, आहेत आणि राहतील. खगोल घटनांचे सखोल ज्ञान असणाऱ्या त्या अमानीय बौद्ध भिक्खू व कारागिरांना वंदन आणि नमन. तर तुम्ही तिथे जा, तिथे भेट द्या, त्या माहिती घ्या मित्रांनो. खूप म्हणजे खूप सुंदर तुम्हाला माहिती मिळेल आणि तुम्हाला बघायलाही मिळेल साक्षात.
एक सूर्य दुसऱ्या सूर्याला मिळताना तुम्हाला दिसेल. असं वाटेल की बुद्धांचे दर्शन घेण्यासाठी स्वतः सूर्य आलेला आहे, हे तुम्हाला तिथं बघायला मिळेल. तर नक्की तुम्ही तिथं जा. खूप म्हणजे खूप रम्यवान वातावरण आहे तिथे, छान वाटतं बघण्यासाठी. मी तर अजून गेलो नाही, मी जाणारच आहे, पण आता मी मुंबईला राहतो तर मला आता बघेल मी, जमलं तर मी पण जाईल. उद्या आणि परवा 2 दिवस असतं, तर उद्याच जा, कारण उद्या दिसू शकतं, कारण 10 तारीख दिली आहे पहिली, 10 मार्च ते 11 मार्चपर्यंत 2 दिवस तिथं असंच तिथं दिली आहे तारीख. पण तुम्ही दोन्ही दिवस म्हणजे 10 तारखेला जा किंवा 11 तारखेला, जसा टाईम भेटेल त्यावेळी जा. तिथे टाईम दिला आहे 10 ते 11 तारीख आणि वेळही दिली आहे सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही कधीही जाऊ शकता, कधी म्हणजे तुम्हाला बघायला मिळेलच. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे जे जे आहे छत्रपती संभाजीनगरमधले, मराठवाड्यामधले, ते तिथे जाऊन भेट देतील आणि त्यांना त्या आनंदाचा, त्या क्षणाचा आनंद घेतील की एका सूर्याला दुसरा सूर्य भेटण्यासाठी आलाय, नमन करण्यासाठी आलाय, हे त्यांना बघण्यामध्ये मिळेल. तर व्हिडिओ कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन माहितीपूर्वक व्हिडिओमध्ये. चला, Namo Buddhay, जय भीम, जय भारत, जय संविधान, जय बहुजन. चला बाय.